नमस्कार, मी डॉक्टर नेहा पावसकर कोल्हे, नेत्ररोगतज्ञ. गेले अनेक वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अ, सुविधा लोकांना अ, नेत्ररोग अ, सुविधा देत आहे. अ, मा मी माझं M B B S Nair hospital Mumbai येथून केलेलं आहे. तर एम एस हे मी एम व्ही पी नाशिक इथून केलेलं आहे. तसंच मी अ, फेकोमध्ये फेलोशिप कोइंबतूरमधल्या प्रसिद्ध अ, शंकर आय हॉस्पिटलमधून केलेले आहे. तसंच मेडिकल रेटिना फेलोशिप ही कोइंबतूरमधलीच अरविंद आय हॉस्पिटलमधून केलेली आहे. गेल्या पाच सहा वर्षामध्ये मी अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बारा हजारहून अधिक नेत्र अ, मोतीबिंदू शस्त्रक्रिया केलेल्या आहेत आणि अ, पेशंटना त्यांची मोतीबिंदूमुळे गेलेली नजर ही अत्यंत मिळवून दिलेली आहे. तसंच आपण अ, Kankavli, अ, कुडाळ, सावंतवाडी, बांदा, आरवली, त्याच्यानंतर आता कणकवलीमध्ये पण गुरुकृपा हॉस्पिटलमध्ये, जे बिरमोळे सरांचं हॉस्पिटल आहे, तिथे आम्ही नेत्रविभाग अ, सुरू करत शुभारंभ करत आहोत. इथे आम्हाला कॉम्प्युटराईज नेत्र तपासणी, मधुमेह नेत्र तपासणी, मोतीबिंदूचे निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदूचे निदान आणि शस्त्रक्रिया, तसंच बुबुळावरील काही आजार असेल त्यांचं अ, निदान आणि त्याचा अ, उपचार, तसंच नेत्र अ, अ, इजा झाला असेल तर त्याच्यावरचे अ, निदान आणि उपचार, ह्या सगळ्या सुविधा इथे उपलब्ध आहेत. तसंच अ, आम्ही अ, स्वित्झर्लंडमधलं आमच्या हॉस्पिटलमध्ये स्वित्झर्लंडमध्ये अत्यंत अत्याधुनिक जी फेको मशीन आहे कॅट्रॅक्टची, त्याचा आपण इकडे अ, वापर करून मोती बिना टाक्याची आपण अ, फेको सर्जरी इथे अ, करतात. अ, कणकवलीमध्ये डॉक्टर बिरमोळे सरांचं गुरुकृपा हॉस्पिटलमध्ये नुकताच एक नेत्र विभागाचा अ, शुभारंभ झालेला आहे. तर इथे दर दिवशी नऊ ते दोनपर्यंत नेत्र विभाग सुरू होईल आणि तिकडे वेगवेगळ्या प्रकारच्या सर डोळ्यांच्या आजारचे निदान तसेच सर्जरी इकडे उपलब्ध केलेल्या आहे. तर आजूबाजूच्या सर्व जिल्हावासियांनी ह्या संधीचा फायदा घ्यावा, लाभ घ्यावा.